इथे किती इथे किती सांगितलं?
बटाटो आहे.
तर मंडळी बघा आता आम्ही गणपतीपुळे जातो तर म्हटलं वाटेत थोडंसं जेवण घेऊया. आता वेळ पण झाला होता, पुढे गेलं की आणि हॉटेल पण बंद होणार म्हटलं. तर इथं बघ घरगुती खानावळमध्ये आलो जेवायला. तर जेवणामध्ये बघू शकता तुम्ही काय काय आहे. सिम्पल घरगुती जेवायचं म्हटलं. आता रात्री आम्ही संध्याकाळी चार वाजताच चार वाजताच खाल्लं होतं ना आम्ही झुणका भाकरी. रायगडमध्ये भरपूर पोट भरलं होतं म्हटलं, पण संध्याकाळी तसं झोपायचं नाही म्हणून सिम्पल आपलं घरगुती खानावळमध्ये जेवायचं म्हणून आलोय बघा इकडं. तर मस्त गरमागरम चपातीवर खायची आणि वाटेत लॉज भेटते काय.
मम्मीला लोणचं जास्त.
तर गणपतीपुळे जाताना आम्ही बघा इथं हॉटेलचं नाव परत सांगते तुम्हाला. ह्या हॉटेलमध्ये राहिलो होतो आम्ही मुक्कामला. आता झाले बघा आमचं काम आवरले, आंघोळी वगैरे सगळं मस्त आवरून चाललो आहे. आता निघालोय आणि हॉटेलमध्ये सोय मात्र लय भारी झाली. आमच्या हसण्यावर कळलं असेल तुम्हाला सोय किती भारी झाली. आता काय सांगत बसत नाही लय सविस्तर. पण चला असं कशी तरी कधी तसं कधी असं भेटणार की हॉटेल, प्रत्येक हॉटेल काय चांगलं भेटत नाही. आता चाललोय आम्ही गणपतीपुळ्याला.
मदर इंडिया, अय मदर इंडिया, कुठे बसणार आहे तुम्ही?
हम्म मी पण पुढे बसते मग.
कुठे आहे?
तर गाईज आम्ही चाललोय आता गणपतीपुळ्याच्या रूटने आणि तुम्ही बघू शकता धुकं किती पडलंय इकडं.
आणि आज
समोरची वाहनं पण दिसत नाही, समोरचा रस्ता पण दिसत नाहीये.
अजून पुढे तर वाढतच चालली जास्त. अरे
किती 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 धुकं किती आहे बघ. आता आम्हाला सूर्यनारायणाचं दर्शन झालं.
ऊन पडलं इथं.
सुरेश.
हो द्या की.
सुरेश
कसं वाजते बघ आता.
बोला. पुढे एक्केचाळीस किलोमीटर झाले की तरी चाळीस
गणपतीपुळे अजून एक्केचाळीस किलोमीटर आहे.
आरवली आहे, करंजुले आहे,
हे
एक्केचाळीस मगजन
दिसलं नाही.
गणेश बेकरी आहे बघा इकडं.
अरे
तिथे खाली गेली असते.
तर गाईज आम्ही बघा गणपतीपुळेला हा जंगल सफारीवाला रोड चॉईस केला.
शॉर्टकट.
हायवे पण होता आणि हा शॉर्टकटमधला जंगल सफारीवाला पण होता. मग हायवेला जाण्यापेक्षा आपलं जंगल सफारी करत जायचं म्हणून आम्ही हा रोड चॉईस केलाय बघा इकडं.
सरळ सरळ गेलं तर खालीच आहे.
डिंगणी.
कुठलं गाव आहे? डिंगणी.
डिंगडी
बघा नुसतं उंच उंच डोंगराकडे ना ब्रिज मध्ये ही नदी आहे का काय आहे?
डिंगडी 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 घर.
नदीच आहे की
बोट पण आहे.
नदी. ही बघा कोकणातली नदी. कोणती नदी आहे काय माहिती.
कोकण नदी, कोकण नदी म्हणे आपण आपण नाव दिलं कोकण.
हा, इकडं आता.
गणपतीपुळे
इकडे इकडे.
काय डायरेक्ट.
तिथनंच एंट्री आहे वाटतं ना?
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलोय
हो पुढे
तिथनं एंट्री आहे.
गणपतीपुळे, श्री क्षेत्र गणपतीपुळे.
गणपतीपुळा. हो स्ट्रेट श्री क्षेत्र गणपतीपुळे.
गणपती
क्षेत्र गणपतीपुळे.
पप्पा गाडी लावून जाऊया का इथंच? लय गर्दी आहे. टोपी.
सुरेश कोरे.
आलतो की आम्ही अगोदर.
आलता.
आपण हजार वेळा आलो. हजार काय?
मंडळी आम्ही आलोय बघा इकडे गणपतीपुळ्यात भक्त निवासमध्ये.
घेतलं जत वरून सांगली जिल्हा.
ते नाही अकराशे नाही एकशे एक.
सगळं मोकळंच आहे, रुमा मिळते.
तुम्हाला भक्त निवासमध्ये राहायचं असलं ना सकाळी लवकर यायला लागते, संध्याकाळी संध्याकाळी पण सात वाजेच्या आत यायला लागते, नाही त्या त्याशिवाय रूम मिळत नाहीत.
मोकळंच आहे, गाड्या नाही. काल संध्याकाळी इथं चारच्या पुढे मिळत नाही.
मग खाली हॉलवर झोपायला लागते, चटईवर वगैरे. तर मंडळी फायनली आम्ही तिथं बघा बीचवर पोहोचलेलो आहे. अजून काही देवाला गेलो नाही, अगोदर बीचवर यायचं, आंघोळी वगैरे करून मग जायचं म्हणलं देवाला. बरोबर उन्हात आलोय बरं का, बारा वाजलेत, बारा नाही दीड वाजले. इकडे बघा मुलांची एन्जॉय किती चालू आहे. ए समू लय खोलवर जाऊ नको. छान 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 छान.
Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
पळा पळा
Stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of
बघा मंडळी, भरपूर एन्जॉय चालू आहे इकडं. एन्जॉय मध्ये मोबाईल पण सांभाळावं लागते आवड.
पाणी जोरात.
डोळ्याला सरते पाणी.
होय, पाणी तर तर इकडं बघू शकता आम-, आमच्या आहोंचा एन्जॉय किती चालू आहे. भरपूर एन्जॉय चालू आहे इकडं. मोबाईल आमच्या हातामध्ये देऊन, मोबाईल तर घेऊन जाऊ शकत नाही आतमध्ये. <laughs> तर आमच्या आहोंचा एन्जॉय भरपूर चालू आहे. <laughs> पण एन्जॉय भरपूर चालू आहे, पण मोबाईल मध्ये सांभाळावं लागतोय मला. मोबाईल पडला गेले माझे दीड लाख रुपये. चला आपण लाटासोबत पळूया.
नको नको.
मग मंडळी काय खाताय? <laughs> बघा या उंटाला, या उंटाचं नाव काय आहे रे?
हात लावू नको. साव साव
मथू, मथुर
नाकाला काय झालं की त्याच्या?
काहीतरी घाण झालं. चला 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 चला. बघा इकडं समुद्रामध्ये आंघोळी करून आल्यानंतर हे असं गरम पाणीवर तापवून मिळते बरं का इकडं. चेंजिंगला वीस रुपये, आंघोळीला एक बादली थंड पाणी तीस रुपये आणि गरम पाणी चाळीस रुपये, असं सोय आहे गणपतीपुळ्याला.
ए मम्मी.
मग आम्ही कसं भक्त निवासमध्ये आम्ही रूम घेतलोय, त्यामुळे आम्ही आता तिकडं चाललोय. तिकडं जाऊन आंघोळ वगैरे करून मस्त ड्रेस चेंज करून येणार.
मग ड्रेस चेंज वगैरे करून आणि एका गणपतीपुळ्याला आलो की नाही आपण आपले पारंपरिक ड्रेस आता प्रत्येक ठिकाणी केले तसं प्रा आपलं पारंपरिक ड्रेस ड्रेस पाहिजेत. जीन्स वगैरे असलं नाही एवढं, शॉर्ट्स नाही, ड्री आपल्या जीन्स म्हणा किंवा शॉर्ट्स काही असलं अलाउड नाही आहे. साडीमध्ये येऊ शकते आपण, नाही आपण पंजाबी ड्रेसमध्ये पण येऊ शकतोय. समुद्रात मस्त एन्जॉय करून आले बघा आता परत भक्त निवासला. हां हे भक्त निवास दाखवते की जरा. तर इकडे घेतले आम्ही रूम. तर परत एकदा आणखीन आंघोळ करूया, फ्रेश होऊया आणि छान छान ड्रेस घालून परत एकदा जायचं आहे आपल्याला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. परत लिफ्ट हे या लिफ्टनं कोणाला जायचंय?
हमें जाना है. अरे अरे तुला ए ए त्यांनी यायला पाहिजे की.
हो या की,
हे पप्पा नाही नाही बसल्यावर ना पूर्ण ती हे लोज होत आहे आणि बंद पडते.
एवढे माणसं बसत नाहीत.
आम्ही जाऊ का वर मग?
अहो या हो. येते आम्ही चार पाच जण गेलतो.
हो या या की, पळा लवकर.
काय येत आहे? या.
सिक्स फिफ्टी मॅक्झिमम रेट आहे, असू द्या.
असं आहे वे, सहाशे पन्नास किलोच्या वर चालते काय?
म्हणजे झालं झालं.
थांब ग, किती हात गार
बस
कुठं दाखवते?
लावतायच.
बस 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 म्हणलं मी.
हां हां लिहिले वे.
हा ही बघ कशी करते.
तेच. हां
तीन तीन सहा सात आठ
पप्पा राहिले.
तर बघा इथं आम्ही एवढी लोक चाललोय आता लिफ्टनं. आमचं कमीत कमी नाही म्हणलं तर तीनशे किलोच्या वर आहे.
पप्पा तिसऱ्या फ्लोअरवर आहे ना?
तिसऱ्या नाही दुसऱ्यावर आहे ग.
तीनशे नाही, चारशेच्या आसपास असेल.
हां चारशे.
हात काढ बरं, उघडते इथे.
चारशे पण नसेल, पाचशे पण असेल.
हां का
किती बाहेर आवाज आला.
<laughs> येऊ दे की.
इथे पण आता चहा नाश्ता चालू झाला तुम्हाला
चावी द्या, चावी द्या लवकर, मी पळत जाणार, मला प्राण हे झाले.
हां इथं पण असते संध्याकाळचं स्वस्त असते इथं.
चावी द्या की, चावी द्या.
ह्यांची रूम बघा तिकडं आहे आणि आमची रूम इकडं आहे. सगळं रूम फुल पॅक आहेत. आम्हाला ए सी रूमच भेटली, नॉन ए सी का कुठे भेटली नाही. थंडी सुद्धा ए सी रूम घ्यावं लागलं आम्हाला पॅक असल्यामुळं. हे चपल्या बाहेर काढा मला नो.
कोपऱ्यात काढायची कोपऱ्यात.
तर बघा ही अशी रूम आहे. मुलं आमची जरा इकडं कामरा वगैरे असं टाकून दिली व्यवस्थित.
मम्मी ते का वॉशरूमला गेलाय.
तर बघा हे आम्ही म्हणजे वर सगळ्यांना झोपायला येत नाही म्हणून एक आणखी एक्स्ट्रा बेड घेतला आहे, अटॅच बेड ती. तर एवढ्याशा बेडला दोनशे रुपये घेतले.
इथे एकच माणूस झोपू शकतो फक्त. हे लांबीला जास्त आहे, रुंदीला कमी असल्यामुळे यात एकच माणूस झोपू शकतोय आणि वर दोघं तिघं झोपून जायचं. हे असं काय काय बरंच सोय आहे. आणि इकडे वॉशरूम आहे, बाथरूम आहे, टॉयलेट बाथरूम इकडेच आहे.
तर गाईज, आत्ता समुद्रातनं जाऊन आलोय बघा आम्ही.
झाडू काय म्हणतात, झाडू मारून घे.
समुद्रातनं जाऊन येऊन आत्ता आंघोळ करून नवीन कपडे घातले. मी पण बघा इथं, मी पण तयार झाले, पप्पा पण तयार झाले ती. आता मम्मी तयार व्हायला लागल्या. आणि आता कुठे जायचं आहे मम्मी?
आता बघू, गणपती बाप्पा दर्शन घ्यायचं आणि कुठला तरी एखादा पॉईंट बघून यायचं, निवांत झोपायचं.
ओके.
फाउंडेशन कुठं काय झालं <laughs> तर काय तर काय बघा, हे एवढं शो आहे.
अजून पलीकडे नाही.
हां हां झालं एवढंच. एवढ्याला आम्ही विचारलं दीडशे रुपये.
जसं आलो तसं बाहेर,
कोण बोलायला तर?
जसं आलो तसं बाहेर निघालो गाईज.
हो चला,
बाय.
थांबा, तुमचा फोटो.